नमस्कार मित्रांनो, समोर बघताय ते आपण ही सीना नदी आहे. हा समुद्र नाही आहे तर सीना नदी. जिकडं डोळ्याची नजर जाईल तिथेपर्यंत हे पाणीच आहे एकंदरीत. म्हणजे हे नुसतं सीना नदीला आलेलं पाणी नाही आहे, तर अनेक जणांचं संसार पाण्यामध्ये घातलेलं हे असणारं पाणी आहे. खरं तर पूर्ण आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त पाणी, रेकॉर्ड ब्रेक पाणी हे सीना नदी आलेलं आहे. आपण सध्या या सिंगोली गावामध्ये पूर्ण गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. हे लाईव्ह दृश्य बघू शकता. हे सगळं पाणी पूर्ण चारी बाजूनी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. गोरगरीब लोकांच्या कुटुंबामध्ये हातातोंडाला आलेल्या शेतकरी राजांच्या पिकांची सगळी वाट लावून हे पाणी निघालेलं आहे. इतकं भयान पहिल्यांदाच हे सीना नदीचं रूप पाहायला मिळतंय. जिकडं बघील तिकडं अथांग असं पाणी पसरलेलं आहे. मला वाटतं सीना नदीच्या इतिहासामधील हे सर्वात पुराचं भयान पाण्याचं दृश्य हे आपण बघू शकताय. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत हे पाणीच पाणी आहे. एकंदरीत ह्या सीना नदी जेव्हापासून आहे तेव्हापासून सीना नदीच्या इतिहासातील सर्वात मोठा भयंकर पूर. सीना नदीच्या काठची जेवढी सगळी गावं आहेत ही सगळी गावं पाण्यामध्ये, प्रत्येक घरात पाणी गेलेलं आहे. मायबाप सरकारला माझी विनंती आहे, महत्त्वाचा जो शेतकरी शे महाराष्ट्राचा नव्हता देशाचा करा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची हातातोंडाला आलेली पिकं यात सगळी उद्ध्वस्त झालेली आहेत. जी पिकं ज्या पिकाकडून अपेक्षा आपण ठेवतो ती पिकं सगळी उद्ध्वस्त झालेली बघायला मिळतात. हातातोंडाला ऊसाच्या पूर्णच्या पूर्ण क्षेत्र बुडलेलं आहे. या मंदिराला पूर्ण वेढा दिलेला आहे. एकंदरीत हे सगळं पाणी बघितलं तर लक्षात येतंय हे पाणीच पाणी सगळं झालेलं आहे. पूर्ण प्रत्येक गावाचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. प्रत्येक माणसाला असणाऱ्या ज्या गरजेच्या वस्तू लोकांना एन डी आरची पथकं तैनात झालेली आहेत सीना नदीच्या काठी गावाला असणाऱ्या, आणि जिथपर्यंत दिसेल त्या नजरेल तेवढं पाणी दिसतंय. आपण बघू शकताय इथून आपण शिंगोली गावाला पूर्ण याडा टाकलेला आहे. इकडं तेऱ्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. इकडं तेऱ्या पूर्ण गावामध्ये तेऱ्यामध्ये पाणी आहे. एकंदरीत ह्या पाण्यानं संपूर्ण प्रत्येक माणसाच्या म्हणजे जी माणसं पाण्यातमध्ये अचानक रात्री अचानक पाणी वाढल्यामुळं शासनानं वारंवार सूचना दिलेल्या होत्या, तरीसुद्धा पण एवढं पाणी वाढेल हे असं कधीच वाटलं नव्हतं. एवढं हे बघा, समोर बघताय ती बंगला, या बंगल्यात पूर्ण पाणी शिरलेलं आहे. खाली घरामध्ये पूर्ण पाणी आहे, पूर्ण घर पाण्यामध्ये बुडालेलं आहे. असे अनेक घरं अनेक घरं उद्ध्वस्त झालेले आहेत, अनेक पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत. या मंदिरामध्ये पूर्ण पाणी आहे. हे सगळं खूप भयान दृश्य.
हे पाणी बघू शकताय. ही सीना नदी काठीवर असणारे पोलीस प्रशासन आता तैनात झालेलं आहे. लोकाला पुलावर थांबू देणार आहेत आणि पुलाला सुद्धा गाठायला थोडंच पाणी कमी आहे आता. हे सगळे वाहनं काढायला चालू झालेले आहेत. हे पोलीस प्रशासन दाखल झालेलं आहे. आपण इकडं ही तरटगाव इकडल्या खाल्ल्या भागात सुद्धा बघू शकता, गावाने पाणीच पाणी आहे सगळं.